Pimparkhed तालुका शिरूर येथे 13 वर्षीय रोहन विलास बोंबे या बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली होती. गेल्या 20 दिवसात बिबट्याच्या हल्ल्यात मयत झाल्याच्या 2-3 घटना घडल्याने पिंपरखेड जांबूत परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. बिबट्याचा कायमचा बंदोबस्त करावा यासाठी 3 नोव्हेंबर रोजी विविध पक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते यांनी नंदी चौक भोरवाडी तालुका आंबेगाव येथे पुणे नाशिक महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे जिल्हाध्यक्ष देवदत्त निकम यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनात शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते. प्रशासनाकडून वारंवार आवाहन करूनही आंदोलकांनी पालकमंत्री व वनमंत्री घटनास्थळी येईपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा घेतला होता. हे आंदोलन तब्बल या आंदोलनामुळे महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. या प्रकरणी मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल अजित पवार यांनी सरकारतर्फे फिर्याद दाखल केली असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार देवदत्त जयवंतराव निकम नागापूर, अरुण गोविंदराव गिरे मेंगडेवाडी, नरेश सीताराम ढोमे पिंपरखेड, शरद रोहिदास बोंबे पिंपरखेड, सचिन बाळू बोंबे पिंपरखेड, भोलानाथ लक्ष्मण पडवळ संविंदने, किरण शांताराम ढोबळे पारगाव, दिलीप नथू वाळुंज लोणी, रवी जनार्दन वळसे निरगुडसर, पूजा निलेश वळसे निरगुडसर, निलेश भिवसेन वळसे निरगुडसर, सुरेश लक्ष्मण भोर अवसरी खुर्द भोरवाडी, सुभाष पोकळे कवठे येमाई, दामू अण्णा घोडे टाकळी हाजी, विकास विलास गायकवाड पोंदेवाडी, कुणाल शिवाजी बाणखिले मंचर, विशाल जालिंदर वाबळे खडकी, धोंडीभाऊ भोर वळती, संपत बाळासाहेब बाणखिले, रमेश शिवाजी येवले गंगापूर खुर्द, नित्यानंद भिवसेन येवले गंगापूर खुर्द, दत्तात्रय दशरथ गांजाळे मंचर, जयेश भालेराव मंचर, प्रभाकर गोपाळ बांगर मंचर, वनाजी बजरंग बांगर पिंपळगाव, अजित शरद चव्हाण अवसरी बुद्रुक, दीपक गंगाराम पोखरकर, भाऊसाहेब सावंत पारगावतर्फे खेड, राजेंद्र विठ्ठल दाभाडे पिंपरखेड, विकास देवराम वरे पिंपरखेड, सौरभ उर्फ वैभव संभाजी पोखरकर वडगाव काशिंबेग यांच्यासह 200 ते 250 कार्यकर्ते व पिंपरखेड ग्रामस्थांवर बेकायदेशीर जमाव जमवून महामार्गावरील वाहने अडवणे, लोकसेवकाच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे वारंवार जीवितहानी होत असताना शासन व प्रशासन कुठलीही ठोस भूमिका न घेता आंदोलनकर्त्यांवरच गुन्हे दाखल करत असेल तर हे चुकीचे असून ही एक प्रकारे दडपशाही सुरू आहे असे अनेक आंदोलकांनी म्हटले आहे.